नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. तर महाशिवरात्री असल्यामुळे महादेवाच्या काही सेवा आपल्याला करायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की महादेवाचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. आपल्या नशिबात जे पण काही नसेल ते भोळा शंकर आपल्याला देईल. त्यामुळे मग आपल्याला जो नंदी पक्ष असतो तर नंदी पक्षामध्ये म्हणजेच की पंधरा दिवस आपल्याला काही सेवा आणि काही उपाय करायचे आहेत. तर म्हणजे काय होतं की शिवलीला अमृत हा जो ग्रंथ आहे त्यातील आपल्याला एक अध्याय वाचन करायचं आहे. ज्यांना शिवलीला अमृत ग्रंथामधील पारायण करणं शक्य होत नाही तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. तर अशी कोणती सेवा करायची आहे आपल्याला दररोज पंधरा दिवस, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्ही हा व्हिडिओ पंधरा दिवसाच्या आधीमध्ये म्हणजेच की महाशिवरात्रीच्या दोन दिवस अगोदर किंवा महाशिवरात्रीच्या वेळेस बघितला तर कधीही जरी बघितलात तुम्ही हा व्हिडिओ तर त्या दिवशी जरी ह्या सेवा केलात तरीही तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळतं. तर अशा कोणत्या सेवा आहेत ते आपण आज बघूयात. तर आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे नंदीपक्ष म्हणजे काय ते आपण जाणून घ्यायचं आहे. आता नंदीपक्ष म्हणजे की सव्वीस फेब्रुवारीच्या सात दिवस अगोदर म्हणजेच की महाशिवरात्रीच्या सात दिवस अगोदर आणि महाशिवरात्रीच्या सात दिवस नंतर याला मग नंदीपक्ष असे म्हणतात. आणि मग या दिवसामध्ये आपण जे आपण काय म्हणजेच की हा पंधरा दिवसाचा कालावधी असतो, या दिवसामध्ये आपण जे आपण काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. आपली जी पण काही इच्छा आहे ते महादेव आपल्याला नक्की देतात. त्यामुळं मग आता कालावधी कधी चालू होणार आहे तर एकोणीस फेब्रुवारीपासून चालू होणार आहे, तर पाच मार्चपर्यंत असा नंदी पक्षाचा कालावधी राहणार आहे. तर या दिवसामध्ये आता काही महिलांना मासिक धर्म असेल महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणा, उपवास किंवा काही सेवा करायची असतील, त्यांना जर काही सेवा करायला जमलं नसेल तर त्यांनी महाशिवरात्रीच्या नंतर पण ह्या सेवा केल्यात तरीही चालेल. तर मग काय करायचं आहे आपल्याला, आता नंदी पक्ष चालू झाल्यानंतर पंधरा दिवसामध्ये दररोज सकाळी लवकर उठल्यानंतर ज्यावेळेस आपण स्नान वगैरे करू तर त्यावेळेस मग आता ही गोष्ट आपल्याला दररोज करणं शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी जरी केलात तरीही चालेल. तर घरातील ज्यावेळेस व्यक्ती सगळे आंघोळ वगैरे करत असतील तर त्यावेळेस प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीमध्ये मग काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. कारण की काय होतं, आजच्या दिवशी पवित्र ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. ज्यांना पवित्र ठिकाणी म्हणजेच की नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत असेल तर त्यांनी मग तिथे जाऊन स्नान केले तरीही चालेल. ज्यांना शक्य होत नाही त्यांच्यासाठी आहे, मग आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि मग स्नान करायचे आहे. त्यानंतर मग काय करायचं आहे, आता महाशिवरात्रीच्या दिवशी शक्यतो तुम्ही पांढरे वस्त्र परिधान करायचं आहे, काळ्या रंगाचं वस्त्र घालू नका. कारण की काय होतं की आता दररोज जरी तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचं जरी पारायण करणार असाल तरी पण त्यावेळेस तुम्ही मग पांढरा रंग परिधान करायचा आहे. आणि ज्यावेळेस ज्या कोणत्या सेवा करणार आहात महादेवाच्या त्यावेळेस मग प्रदोष काळामध्येच सेवा करायच्या आहेत. कारण प्रदोष काळामध्ये ज्या पण काय आपण सेवा करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं, त्यामुळं मग प्रदोष काळामध्ये सेवा करायची आहेत. तर काय करायचं आहे आता आता ज्यावेळेस एखाद्या महिलांनी जरी ही सेवा चालू केली आणि मग त्या महिलाला जर मध्येच मासिक धर्म आला तर मग त्यावेळेस काय करायचं आहे की घरामध्ये जी कोणी इतर व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीकडून ह्या सेवा करून घ्यायच्या आहेत. तर दररोज काय करायचं आहे, आता ज्यावेळेस तुम्ही पहिल्या दिवशी सेवा करणार असाल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, जी वेळ ठरवली असेल त्याच वेळेमध्ये तुम्हाला पंधरा दिवस सेवा करायची आहेत. म्हणजेच की आता जर तुम्ही सकाळी लवकर सेवा करणार असाल तर मग दररोज सकाळीच करायची आहे आणि जर तुम्ही सायंकाळी सेवा करणार असाल तर त्या सायंकाळीच मग ह्या सेवा करायच्या आहेत. म्हणजे आज सकाळी केलात, उद्या सायंकाळी केलात, परत दुपारी असं नाही नका करू, कारण एक ठरवलेली वेळ ठरवायची आहे आणि मग त्या वेळेमध्ये सेवा करायची आहे. आता सेवा करायची म्हणजे नक्की काय करायचं आहे का, तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर म्हणजेच की महादेवाची पिंड असेल तर देवघरामध्ये तर ती पिंड तामणात घ्यायची आहे आणि मग तामणात घेऊन त्या पिंडीवरती मग रुद्राभिषेक करायचा आहे आता आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता जर तुम्हाला पंचामृत बनवून अभिषेक करणं शक्य होत नसेल तर तुम्ही म्हणजेच काय होतं की सगळ्यांच्या घरी सगळ्या वस्तू असतातच असे नाही, त्यामुळे तुम्ही ज्या पण काही वस्तू असतील तेवढ्याने पण पं पंचामृत बनवून अभिषेक घालू शकता. किंवा मग पाणी असेल आणि मग जल जरी अस पाणी म्हणजेच की जल जरी असेल आणि दूध असेल तरी मग तुम्ही अभिषेक घालू शकता. तर पंचामृत बनवण्यासाठी मग काय काय वस्तू असतात, तर पहिली गोष्ट म्हणजे दूध असतं आणि मग नंतर मध असतं आणि दही असतं आणि त्यानंतर मग काय असतं की साखर असतं, खडी साखर असते. जे तुम्हाला शक्य होतं त्या गोष्टी घ्यायच्या आहेत आणि मग पंचामृत बनवायचं आहे, ज्याला आपण रुद्राभिषेक असेही म्हणतो. म्हणजेच की दूध, दही, तूप, मध, साखर याचे सगळे एकत्र मिश्रण बनवायचे आहे आणि मग त्याने मग अभिषेक घालायचा आहे. अगोदर मग पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणत म्हणायचा आहे आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, अभिषेक घालून झाल्यानंतर मग देवघरात म्हणा किंवा पिंडी स्थापना करायची आहे. आणि जे तुमच्याकडे जर शिवलीलामृत ग्रंथ असेल तर मग शिवलीलामृत ग्रंथ नसेल तुमच्याकडे तर मग तुम्ही काय करायचं आहे की मोबाईलवर पण तुम्ही हा जो अध्याय आहे तर तो अध्याय तुम्ही लावू शकता. तर तो अध्याय म्हणजे कोणता आहे तर तो अकरावा अध्याय आहे, कारण की शिवलीलामृत ग्रंथामधील अकरावा अध्याय पठण करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. कारण आपल्याला जर शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही हा दररोज जरी अकरावा अध्याय वाचन केला तरीही चालेल. आता वाचन करण्यासाठी जर तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर त्यावेळेस तुम्ही मोबाईलवर लावून पण श्रवण करू शकता. आता बऱ्याच महिलांचं काय होतं की ग्रंथ आहे आमच्याकडे पण वाचन करता येत नाही किंवा घरामध्ये इतर व्यक्ती नाही वाचन करण्यासाठी, त्यावेळेस मग काय करायचं आहे, त्यावेळेस तुम्ही मोबाईलवर म्हणजेच की यूट्यूबवर पण तुम्हाला अकरावा अध्यायाचं म्हणजेच की तेवढ्या एका अध्यायाचं तुम्हाला श्रवण करायला व्हिडिओ एखादा भेटेल, त्यामुळं मग तुम्ही तो व्हिडिओ ऐकलात तरीही तुमची जी पण काही सेवा आहे ती सेवा मग भोलेनाथापर्यंत पोहोचते. आणि मग नंतर काय करायचं आहे तर कारण की अकरावा अध्याय याला रुद्राध्याय असे म्हणतात, म्हणून मग हा अध्याय जास्त महत्त्वाचा मानला जातो. कारण की आता आपण रुद्राभिषेक दररोज करणं शक्य होत नाही, कारण या दिवसामध्ये आपण ज्या पण काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्यामुळे मग हा जो अध्याय आहे अकरावा अध्याय आहे तो अध्याय मग दररोज तुम्ही ज्यावेळेस तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी तरी आवर्जून वाचन करा आणि ज्यांना शक्य होतं त्यांनी आवर्जून मग एक तरी पारायण करा शिवलीलामृत ग्रंथाचं. ज्यांना शक्य होत नाही त्यांनी मग हा एकच अध्याय दररोज वाचायचा आहे, ज्यामुळे काय होईल की महादेवाचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. आणि त्याचबरोबर मग काय करायचं आहे आपल्याला, तर दररोज म्हणाच की ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आणि ज्यावेळेस अभिषेक वगैरे करून होईल त्यावेळेस मग शिवपंचाक्षरी स्तोत्र पठण करायचं आहे. आता शिवपंचाक्षरी स्तोत्र म्हणजे कोणता की नागेंद्र हाराय त्रिलोचनाय अशी जी सुरुवात होते तो मंत्र आहे. त्यावेळेस तुम्ही मोबाईलवर लावून श्रवण केलात तरीही चालेल, कारण काय होतं की बऱ्याच जणांना हा मंत्र म्हणणं अवघड जातं, त्यामुळे तुम्ही मग मोबाईलवर लावून श्रवण करू शकता अभिषेक वगैरे झाल्यानंतर. आणि ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुते हा मंत्र पण म्हटलात तरीही चालेल. तर ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत तर ह्या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. आणि दररोज महादेवाला म्हणजेच की महादेवाच्या पिंडीवरती एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला एकशे आठ बेलपत्र अर्पण करणं शक्य होत नसेल तर एक पण तुम्ही बेलपत्र अर्पण करू शकता. ह्या सगळ्या गोष्टींची म्हणजेच की ह्या सगळ्या सेवांची आपल्याला गरज आहे. ह्या सगळ्या सेवा केल्यामुळे आता भोळा म्हणजेच की भोळा शंकर हा सांब सदाशिव आहे, त्यामुळे मग आपण ज्या पण काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला नक्की देतात. कारण की आपण किती अंतरात्म्यातून सेवा करत आहोत हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आपण कोणत्या वस्तू म्हणा किंवा काय अर्पण करत आहोत हे जेवढं जास्त महत्त्वाचं नाही तेवढं आपण किती मनोभावे सेवा करतो तशा पद्धतीने मग आपल्याला फळ मिळतं. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.